Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. ही अडेलतट्टूपणाची भूमिका आहे, उमेश पाटील. अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी आज पक्षातील पक्ष कार्यालयामध्ये पत्रकारांशी विविध विषयांवर संवाद साधलाय. कलकत्ता उच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिले, मात्र पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आदेश न मानण्यासाठी ठरवले. त्यावर उमेश पाटील यांनी भाष्य केलंय. श्रीरंग बारणे यांच्या आरोपालाही उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेतून उत्तर दिलं आहे.
बंगालमध्ये एक प्रकार लक्षात येतो आहे की तिथले जे मुस्लिमांना ओबीसीमधनं आरक्षण देण्यात आलेलं होतं ते आरक्षण रद्द करावं असा निर्णय तिकडच्या उच्च न्यायालयानं दिलेला आहे, परंतु हा निर्णय मी मान्य करणार नाही, मी आरक्षण रद्द करणार नाही असं ममता बॅनर्जी म्हणतायत. त्यातून एक वाद त्या ठिकाणी निर्माण होताना दिसतो.
संविधानिक पदावर असताना अशा पद्धतीनं संविधानिक दुसऱ्या व्यवस्थेनं दिलेले निर्णय जे आहेत ते मानणार नाही, हा आडेल तट्टूपणाची भूमिका आहे. हे हुकुमशाही वृत्तीचं निदर्शक आहे. ममता बॅनर्जी ह्या 11 स्थळ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. आम्हाला त्या महिला म्हणून निश्चित आदर आहे, परंतु उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय जे आहेत हे कायदा म्हणून स्वीकारले जातात. निश्चितपणे ओबीसींच्या करता आपल्या संवेदना आम्ही समजू शकतो. ओबीसींना त्या ठिकाणी असेल किंवा संपूर्ण देशभरामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जे काही कायदेशीर क्लिष्टता निर्माण होऊन न्यायालय पातळीवर ज्या अडचणी निर्माण होत आहेत याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी दुरुस्त्या होण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये संविधानामध्ये आवश्यक ते केंद्रीय पातळीवर संशोधन करण्याची गरज पडली तरीसुद्धा ते केलं गेलं पाहिजे आणि ओबीसींचा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना वेगवेगळ्या स्तरावरचं आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यामध्ये दुमत असायचं कारण नाही. परंतु न्यायालयाचा निर्णय मी पाळणारच नाही ही भूमिका जी आहे ती मुख्यमंत्री पदावर, घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीला शोभत नाही.
सर, मावळामध्ये श्रीरंग बारणेंनी असं म्हटलंय की स्थानिक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी युती धर्म पाळला नाही आणि प्रचारामध्ये ते सहभागी झाले नाही असा आरोप त्यांनी केला. त्याबद्दल
याच्या संदर्भामध्ये बोललोय ना आम्ही. बारणेंनी तुम्ही मुलाखत जरा व्यवस्थित ऐका, त्यांनी अजिबात असं म्हटलेलं नाहीये. त्यांनी एवढंच म्हटलेलं आहे की सर्व आमदारांनी काम केलं, पदाधिकाऱ्यांनी काम केलं, अजितदादांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सूचना दिल्या, त्यांनी देखील काम केलं, सुनेत्रा वहिनींनी काम केलं, पार्थ पवारांनी त्या ठिकाणी काम केलं, असं सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. काही कार्यकर्ते जे मागच्या निवडणुकीमुळे नाराज होते, जे चौथ्या पाचव्या फळीतले कार्यकर्ते होते, त्यांच्यापैकी काही लोकांनी काम केलं असतं तर आणखी मला मोठा विजय मिळाला असता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं कुठेही ज्या वेळेला आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातात, आमच्याही कार्यकर्त्यांच्या अशा स्वरूपाच्या काही तक्रारी होत्या, परंतु नेत्यांनी वेळोवेळी त्या दुरुस्त केलेल्या आहेत. बारणे निवडून येतात, बस झालं ना.
राष्ट्रवादी काँग्रेसचा दुसरा जो गट आहे त्याच्याकडनं वारंवार व्हिडिओ पोस्ट केले जातात. आता निलेश लंकेने देखील एक व्हिडिओ पोस्ट केला आहे की स्ट्रॉंग रूममध्ये एक जण घुसला आणि त्यांनी, यावर काय सांगाल तुम्ही?
अहो काय झालंय माहितीये का, रोहित पवारांना त्या ठिकाणी कुठले व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओची तारीख टाकत चला म्हणावं कधी पण, आणि जुने व्हिडिओ काढायचे आणि त्याच्या संदर्भात कुठली जबाबदारी घ्यायची नाही आणि व्हिडिओ पोस्ट करायचे. मध्यंतरी पुण्यात सुद्धा रात्रीची बँक चालू आहे, कधीतरी चालू असल्याचा व्हिडिओ असेल. अरे बँकेमधून कुठं काही गैरप्रकार चालतात तिथं CCTV कॅमेरे लावलेले असतात, बाहेर असतात, आत असतात. बरं त्या गावात पण आजकाल बऱ्याच दुकानांमध्ये CCTV कॅमेरे असतात, कुठली गाडी आली, कुठली बाहेर पडली, कोण माणूस आला, कोण गेला. त्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना त्यांची नोकरी प्यारी नाही. काहीही आरोप करायचे म्हणजे जेणेकरून संशय निर्माण झाला पाहिजे. आणि आता जे नाटकं चाललेत ना की त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एक माणूस फिरत होता आणि त्याचा व्हिडिओ टाकला, तो माणूस काय तिथं मशीन घेऊन उचलून घेऊन चालला होता का? तो आता कुठून घुसला, कसा गेला आपण पाहतो. तर अशा ज्या काही घटना आहेत त्याची जबाबदारी निश्चितपणे प्रशासनाची आहे, ते घुसायला नाही पाहिजे, ते चुकीचंच आहे. ज्या सुरक्षित यंत्र, ज्या गोष्टी सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहेत तिथं या बाबी होताच कामा नये. परंतु आता ते जे सातत्यानं सांगून एक प्रकारे उद्याचा होणाऱ्या पराभवाची कारणं ते आता अशा पद्धतीच्या व्हिडिओमधून शोधत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.